नमस्कार, मी भाग्यश्री. संध्याकाळचे वाजलेले आहेत चार आणि इथं मुलं कॅरम खेळत आहेत. इकडे बघा, हाय करा. तर खायला काय करायचं आज? काय करायचं? तर त्यांना पाहिजे केक. तर मी केकची सगळी तयारी करून ठेवली. तर इथं इथं बेक करण्यासाठी भांडं घेतलं आहे, त्याला मी तूप आणि मैदा लावून घेतला आहे. इथं मैदा, इथं साखर, इथं अंडी, इथं तेल, इथं दूध आणि इथं व्हॅनिला एसेन्स आणि इथं मिक्स करायसाठी भांडं. आणि केक आपण आज कुकरमध्येच करणार आहे. आता सुरुवातीला मी पहिल्यांदा अंडी, साखर, दूध आणि तेल सगळं मिक्सरला मी फिरवून घेणार. आता ह्यात तेल आणि साखर, दूध आपण नंतर घालायचं. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे बॅटर आपण ह्यात ओतून घ्यायचं. तर आता ह्या बॅटरमध्ये आपण दोन तीन थेंब व्हॅनिला एसेन्सचे घालायचे. आणि हा मैदा मी चाळून घेतला आणि चाळताना मी आताच बेकिंग पावडर घातली. आता आपण मैदा ह्यात थोडा थोडा करून घालायचा. आपलं बॅटर तयार झाले. आता आपण हे भांड्यात ओतून घेऊया. या इथं कुकर मी तापवत ठेवला होता. आता केक बेक करायला आपल्याला अर्धा पाऊण तास पाऊण तास तरी लागणारच. तर बेक झाल्यावर तुम्हाला दाखवते.
हो हो की मुंडे ती.
झाला केक झाला केक झाला केक झाला केक झाला. आता तोंडाला पाणी सुटलंय.
तर आपला केक मस्त बेक तयार झालाय आणि घरात इतका छान वास सुटलाय केकचा आणि त्या वासानं ह्या सगळ्यांना भूक लागल्या आणि आता त्यांना सगळ्यांना कट करायला देते आणि कसा झाला हा त्यांनाच विचारूया आपण.